नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पहिल्या नंबरच्या करिअर अपडेट्स मध्ये. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत Mazagon Dock Ship Builders Limited, Mumbai येथे सुरू झालेल्या अप्रेंटिस भरती प्रक्रियेबद्दल. सरकारी नोकरीच्या शोधात असाल तर ही एक उत्तम संधी आहे. चला तर या भरतीशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टींशी सविस्तर माहिती घेऊयात. Mazagon Dock Ship Builders Limited ही एक भारतातील सर्वात जुनी आणि प्रतिष्ठित शिप बिल्डिंग कंपनी आहे. येथे विविध प्रकारच्या जहाजांचे उत्पादन आणि देखभाल केली जाते. सरकारी क्षेत्रातील नोकरीसाठी माझगाव डॉक हे सर्वोत्तम ठिकाणांपैकी एक आहे. चला तर पाहूया भरतीचा तपशील. या भरती अंतर्गत एकूण 200 अप्रेंटिस पदांसाठी अर्ज मागवण्यात आले आहेत. यामध्ये पदवीधर अप्रेंटिससाठी 170 जागा तर डिप्लोमा अप्रेंटिससाठी 30 जागा शिल्लक आहेत. ही अर्ज प्रक्रिया 16 जानेवारी 2025 पासून सुरू झालेली असून याची अंतिम तारीख 5 फेब्रुवारी 2025 अशी आहे. पाहूयात या भरतीसाठीची शैक्षणिक पात्रता. पदवीधर अप्रेंटिससाठी संबंधित शाखेत अभियांत्रिकी पदवी आवश्यक आहे. डिप्लोमा अप्रेंटिससाठी संबंधित शाखेत तंत्रज्ञानातील डिप्लोमा आवश्यक आहे. पाहुयात यासाठीची वयोमर्यादा. उमेदवाराचं वय हे 18 ते 27 वर्ष असं असलं पाहिजे. तर अनुसूचित जाती जमाती किंवा मागासवर्गीय उमेदवारांसाठी वयामध्ये सवलत दिली जाईल. पाहुयात यासाठीची वेतन श्रेणी किती असेल. पदवीधर अप्रेंटिससाठी 9,000 प्रति महिना तर डिप्लोमा अप्रेंटिससाठी 8,000 प्रति महिना अशी वेतन श्रेणी दिली जाईल. पाहुयात यासाठीची अर्ज प्रक्रिया कशी आहे. या भरतीसाठी mazgaondock.in या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. करिअर विभागात जाऊन भरतीशी संबंधित अधिसूचना तपासा. ऑनलाईन अर्ज भरा आणि आवश्यक कागदपत्र अपलोड करा. अर्ज करताना तुमच्याकडे सर्व शैक्षणिक कागदपत्रे, ओळखपत्र, फोटो आणि तुमची सही तयार ठेवा. अर्जाची प्रक्रिया पूर्ण करण्याआधी अधिसूचना काळजीपूर्वक वाचा. पाहुयात या भरतीसाठीची निवड प्रक्रिया. ही निवड प्रक्रिया प्रामुख्याने उमेदवाराच्या शैक्षणिक गुणांवर आधारित असेल. त्यानंतर काही प्रकरणात मुलाखत घेतली जाऊ शकते. पाहुयात का निवडावी माझगाव डॉक भरती. पहिलं म्हणजे सरकारी क्षेत्रात काम करण्याची उत्तम संधी, तसेच आकर्षक वेतन आणि इतर लाभ आणि भविष्याला स्थैर्य देणारा नोकरीचा पर्याय आणि अप्रेंटिसशिप नंतर स्थायी नोकरी मिळण्याची शक्यता. तर मित्रांनो, माझगाव डॉकच्या अप्रेंटिस भरतीसाठी ही सुवर्ण संधी आहे. जर तुम्ही पात्र असाल तर आजच अर्ज करा आणि तुमच्या करिअरला एक नवीन दिशा द्या. अर्ज प्रक्रिया 5 फेब्रुवारी 2025 रोजी संपणार आहे, त्यामुळे उशीर करू नका. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, आमच्या पहिल्या नंबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.